तर या सर्व युतीच्या चर्चेवरून खासदार नरेश म्हस्केंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर हल्लाबोल केलेला आहे. मुंबई मनपासाठी राज ठाकरेंना साद घातली जाते असं म्हस्केंनी म्हटलंय. Uddhav Thackeray आधुनिक दुर्योधन असल्याचा टोला naresh Mhaske यांनी लगावलाय. उद्धव ठाकरेंमुळेच राज यांना पक्ष सोडावा लागला. Raj Thackeray पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाणार नाहीत असं वक्तव्य देखील naresh Mhaske यांनी केलंय.
आधुनिक दुर्योधन, त्यावेळी दुर्योधनाने ज्यावेळी एका सुईच्या टोकावर जेवढी जमीन मावेल तेवढीही जमीन माझ्या भावंडांना देणार नाही, अशाच पद्धतीची भूमिका या आधुनिक जगाच्या दुर्योधनाने घेतली आणि राजसाहेबांना खड्यासारखं बाजूला केलं. आजही तो शब्द मी पुन्हा पुन्हा वापरतोय. ते राजसाहेब यांच्याकडे जाणार आहेत का? आम्ही समजू शकतो, गर्दी जमवणारा नेता आता उरलेला नाहीये उबाठामध्ये, म्हणून केवळ वापरण्याकरता, गर्दी जमवण्याकरता आज राजसाहेबांची गरज त्यांना लागत आहे.